नाही अजून दुखायचं. चला आलोय घरी आता.
नाही राहिला, अजून दुखायला लागला, त्रास व्हायला लागलाय.
डॉक्टरांना सांगितलं.
आतमध्ये गेलो डॉक्टर काय म्हणलेलं रे?
हा.
काय म्हणलेलं डॉक्टर?
अरे म्हणजे आता डिलिव्हरीचे दिवस पण नाहीत जवळ अजून, त्याच्यामुळं डॉक्टर थांब जरा, थांब आलो घेतो.
हा
ती म्हणते ती ॲडमिट नको म्हणतात करायला,
अजून त्रास व्हायला लागलाय.
हा
विनाकारण कशाला ॲडमिट. मी पण घाबरायला लागली ना. काय आलं? ये घे पिशवी.
चला हळून घे.
पूजाला बोलतोय. पूजा.
पूजा उतर.
अलीकडे सगळं थोडं थोडं अलीकडे जरा.
आरूला इकडे तू घे बाहेर त्याला, दे इकडे आरूला. ए टकले इकडे. काय झालं? ऍडमिट करणार होता ना दवाखान्यात?
अगं नाही केलं तिला ॲडमिट. डॉक्टर म्हणले कारण तर डिलिव्हरीला पण दिवस कमी आहेत ना, आतून दिवस भरपूर आहेत.
मग तिला त्रास होतोय ना?
ती म्हणजे डॉक्टर म्हणले ती बाळानं पोटात पाठ फिरवलं ना तर तसं होतंय म्हणले.
पाठ फिरवले, हा होतो पाठ फिरवले.
अजून ती टेस्ट पण करायला सांगितली ती.
दमान दमान उतर.
केल्या का नाही?
हा टेस्ट नाही ती केलं आता, मग आज कुठलं.
केलं का नाही? हा वारीमुळे ही दवाखाने बंद आहेत.
हं.
चल तिला घरात घेऊन. टकलू
ती घाबरायला लागली अजून मुलकाचं.
दमान चल. तिला घेऊनच जायचं नसतं, तुला काही कळत नाही, तिला घ्यायचं कशाला?
अर्धी लय राडा लागली घरी आत्ता येताना, त्यामुळे म्हणलं जाऊ दे म्हणलं तिला घेऊन जाऊ.
काय काढू काय म्हणलं? दवाखान्यात गेलती तू? हा तुला भाव येणार आहे. चल
दमा दमा. लय बेकार लागत दवाखान्याला हे झालंय बघ.
इथनं दमा रे, चिखला इथं. आता कधी बोलवले?
मग आता ती रिपोर्ट घेऊनच आल्यावर
म्हणजे टेस्ट करून झाल्यावरच.
हम्म.
मग आम्ही कुठे गेलो ते?
डॉक्टरला खवळी लागा मला.
हा का?
डॉक्टर खवळली. अरे रिपोर्ट आधीच सांगितलं करायला काढायला, ती रिपोर्टच काढले नाही ती मी.
कालवा करू नको मम्मीला त्रास.
त्या रिपोर्टमुळे सगळा विषय झाला रे पूर्ण.
कुठला रिपोर्ट?
ब्लडचा रिपोर्ट, परत रक्तलघवीचे, रक्तलघवी, ब्लड आणि रक्तलघवी एकच झालं.
शुगर टेस्ट करायला लावली त्यांनी.
रक्तलघवीची ती रिपोर्ट सगळी सांगितलेली.
मग तू केलं नव्हतं तसलं काय?
अरे नव्हतं काय इकडं ते बाहेर गेल्यामुळे लागायला गेला काय कुठं झालं बघ.
आणि आता दवाखाने बंद आहेत वारीमुळे.
हां.
मग आता मंगळ सोमवारीच का मंगळवारी?
समोर आणि
काय फाईल फाईल आहे का?
ए
हां फाईल.
पण जीव त्या दिवशी जसा त्रास होत होता तसाच होतोय अजून पण.
हं जा. अगं काय होतं माहिती का, नववा महिना लागला ना, पाठ फिरवली का पोट ते दुखतं ना, पोट दुखतं, परत थोडा त्रास होतो. पण काय नाही एवढं. मग डॉक्टरांनी त्रास नाही म्हणजे फक्त आता रिपोर्ट आल्याशिवाय काय करता पण येणार नाही.
हम्म.
गोलो नीट उभा राहा की.
काय कर माहिती आहे का आता, काय ती डॉक्टर तुला म्हणलेत ना, म्हणजे प्रोटीन ती पी दूध पावडरमध्ये टाकून, त्या सगळ्या गोष्टी कर.
तसंच करणार आहे आता.
अगे ही पण म्हणजे कसं माहिती आहे पूजा, कुठल्या पण गोष्टी हालचालच करत नाही. अगं हिला म्हणजे सांगितलं ना, आई ती सांगते का तर ह्या गोष्टी तिला
हालचाल करणं तुला सांगू का, जेवढे हालचाल
दुखतो आणि ती पायाला मला लय बेकार असं टोचल्यासारखं होतं.
सगळ्या खोट्या वाटतात.
सकाळ सकाळ चालायचं. तू असं दुपारी वगैरे चालते ना त्याचा काय फरक पडत नाही. जेवढं तू सकाळी म्हणजे 6ला 6:30ला जेवढं 7च्या आधी चालते ना तेवढा फरक पडेल. कारण की आपण रात्रभर झोपलेला असतो, परत सकाळी उठल्यानंतर आपल्या पायाच्या ती शिरा आहेत ना मोकळ्या असतात, मग ती चाललं ना परत ही पोट दुखते, पाय दुखतेत ना, ती त्रास होत नाही.
अगं ते थोडं जरी दुखायला लागलं ना तर दवाखान्यात नेऊन आता कसं पहिली डिलिव्हरी लागली ना.
अरे त्यांचं दुखणं त्यांनाच माहित असतं रे.
ज्याचं ती तर आहे म्हणा, ज्याचं त्याचं दुखणं ज्याचं त्याला माहित असतं.
आणि ह्याच्या दुखत त्याला पण त्रास होतो तुझा पूजाला.
अरे पण एवढं आता किती बाबा अजून एक महिना टाइम.
आता काय बळण करत ते मग.
तिला म्हणतोय जरा म्हणजे सहन कर थोडं किंवा सारखं सारखं.
हा अरे ते त्यांना कसं सण करणार, दुखायला सण कसं ना.
तुला सांगू का, काय काय वेळेस आहे ना सरळ असं झोपलं ना एका अंगावर व्हायला पण सपोर्ट
तसाच
अजून ती झोपते पण कसं डॉक्टर
लागतोय,
त्रास होतो, तसंच होतंय मला.
तिला खवळ त्या गोष्टीमुळे तर.
सपोर्ट <laughs> लागतो, कारण की होत नाही, कारण की पूर्ण उठता
उठता पण येत नाही असं झोपलं.
तुला कसं झोपायला नाही सांगितलं, सहज झोपायला नाही सांगितलं, तू कसं झोपती सहज झोपती.
मग सरळ हिच्यामुळे झोपावं लागतं. इथं तोंड करून झोपलं ना ही लगेच कालवा करते.
मग काय करायचं, हिच्याकडे तोंड करून झोपायचं.
डॉक्टरांनी तिला एका अंगावर झोपायला सांगितलं पण ती एका अंगावर झोपत नाही ती,
एका अंगावर लय उशीर झोपायचं नाही ना.
हा,
त्या गोष्टीमुळे पण दुखतंय तिला. अजून ही गोष्ट हिला कळत नाही, सगळ्या गोष्टी तिला सांगावं लागते. अजून तेव्हा म्हणलेलं तिला रक्त लगेच चेक करू, परत वारीची गर्दी असते, ह्या गोष्टी पण ऐकलं नाहीत.
वारीचं गर्दी असते ते असते, दवाखाने पण बंद असते जिथे जिथे मेन, आता मेन चौकातले पूर्ण जिथे आणि ती ब्लड टेस्ट करते ती पूर्ण दवाखाने तिथंच आहेत, गावातच आहेत.
तिला मी आधीच म्हणलं तरी तू करू
मग ब्लड टेस्ट केलीच नाही आता?
नाही की आता आता वारी आता कधी संपल्यावर, वारी संपल्यावर जावं लागेल.
उद्या एकादश आहे.
आता उद्या उद्या एकादश आहे, सोमवारी नाही तर मंगळवारी करावं लागेल.
उद्या एकादस.
सोमवारी उघडतील दवाखाने वाटतं.
सोमवारी उघडतील काय ना विषय.
तिला गोळ्या दिली ती कॅल्शियमच्या, परत नंतर ना ब्लड वाढायचं.
तारीख जवळ आली नाही यांच्या डिलिव्हरीची.
अजून एक महिना राहिला, जवळच
तुला सांगू का,
एक महिना.
आली. हा
एक महिना राहिला तसं काय नाही, कारण की असं म्हणतात की 9वा महिना लागल्यावर पण डिलिव्हरी होती, असं नाही की 9 महिने पूर्ण लागले.
हा ही नववा लागल्यावर पूजा तो नववा लागल्यावर डिलिव्हरी झाली
अजून 9 महिना पण नाही का,
हा, 9वा लागल्यावर डिलिव्हरी झाली
पूजा.
9 आता संपत आला, 17 तारखेला संपते.
म्हणजे 15 दिवस झाले.
आठवा संपताय, आठवा
ए 9वा संपत येते 17 तारखेला, आज 1 तारीख आहे, 15 दिवस राहिलेत, 15 ते
म्हणजे अजून 25-26 दिवस आहे.
तुम्हाला काय वाटलं ही 8वाच महिना चालू आहे.
20 दिवस.
हा
15-16 दिवसात तुझ्या घरात पाहुणं येणार आहे.
अरे पण हिला का कसं लागा, एका अंगावर झोपत जाऊ नको, याच्या सहज झोपत जाऊ नको, एका अंगावर झोपत जा.
तसंच आता करणार आहे.
ए
15-16 दिवसात सांगू शकत नाही काय, या 2-4 दिवसात सुद्धा आला तरी येऊ शकतं.
15 2-4 दिवस कसं आहे माहिती का, आता हिला जर कळा यायला लागल्या तर ह्या 2-3 दिवस कधी येणार ते तिला सांगून येणार नाही. कसं आहे माहिती का, डिलेव्हरी जाऊ लवकरच करावं लागलं, कारण की 9वा
मग आता मला ब्लड रिपोर्ट मग लवकरच काढावं लागला आज
काय
महिना लागला ना कधी डिलेव्हरी होईल सांगता येत नाही.
रिपोर्ट.
रिपोर्ट काढून घे आधी लवकर.
बघू आज काय करू आपण, जाऊ वाटलं तर दवाखान्यात बघू,
आपल्या ओळखीचा डॉक्टर, त्याला बोलून बघू वाटलं सर.
चालतंय तसं करूया.
फोन करतो मी त्याला.
आज लगेच दिल ना, काय विषय नाही, आज दिल की लगेच.
हा हा मी तर ओळखीचाच आहे काय बघू, ते सोनोग्राफी ते करायची ना?
नाही नाही, CBC म्हणजे रक्त, लघवी अजून.
मग CBC. हां. मग काय की करते ते की.
काय ग?
बिल.
रक्त, लघवी ना
शुगर.
शुगर.
शुगरची.
ते सलमान भाऊच्या ओळखीचं आहे, त्याला फोन करून बोलू की.
चालतंय, त्याला बोलू, पण आता बंदच आहे तर मी खाली लय बघून आलो.
नाही, आपण करू की, बघू आपल्यासाठी काय उघडेल की.
ओळखीनं बघायचं होतंय का?
हा.
तू वाटलंस तर झोप जरा वेळ, आराम कर. ए टकले, मम्मीला झोपू दे.
झोपटलंच तर तू जरा हे करतोस मग काय खाय तर खा पी, नाही तर नाश्ता कर की
हम्म. नको.
त्याला काय तर खायला दे.
सकाळी.
करते नंतर.
हम्म? का आणू बाहेर जाऊन मी?
नंतर करते.
बाहेरचं चार नको त्यांना, बाहेर आणतो या.
बाहेरचं नको, घरातलंच काय.
अरे काय एवढं लास्ट दिवस आहेत, 25 एक दिवस त्याला हो म्हणजे काय
हा, पण नाही ना, काय तर साईड इफेक्ट झाल्यावर काय करतो का? बाहेरचं नकोच काय खायला.
बाहेरचं नको, घरातलंच.
नकोय मला पण.
आणि बाहेरचं खाल्ल्यावर अजून काय दुखायला लागल्यावर पोटात काय करतो?
जड अन्न खाऊ नको म्हणजे तिला. ते रात्रीच आहे ना चपाती खाती, रात्री तिला भात खायला सांगितलंय, चपाती खाती, जड अन्न खाल्लं ना त्यामुळे पण दुखतंय मग तिला.
चपाती बारीक चावून खात जावं, पातळ करून खात जावं. डॉक्टर जळ मग
अरे जड अन्न नाही रे, म्हणजे गावाचं ते नाही पदार्थ, म्हणजे असं
ते नंतर खायचं.
जरा हसायला हसवल्यावर जरा दुखायचं ते काय नजर आड जायला रे.
दुपारी सांगितलं काय तर इथे आहे हॉटेलवर मग. आज काय नॉनव्हेज नाही, व्हेज आहे सगळं.
चला.
नॉनव्हेज खायला येत असते कसं म्हणतात बघितलं.
आपलं हॉटेल नॉनव्हेजसाठी स्पेशल आहे त्याच्यामुळे म्हणजे. पण आता व्हेज आहे.
पार्टी कधी आहे मग?
आज या पोटात दुखायला लागलं इथं बघ, घामाघूम झालं आज.
पण मी हसवलं नाही, तुमच्या चेहऱ्यावर टवटवी आली का नाही, पण तिलाही महत्वाचं आहे.
पार्टी.
होय आरू, आरू तुला दादा हवाय का दिदी पाहिजे?
वीरबाई घाबरून गेली तिला दवाखान्यात.
हा, मग काय पाहिजे?
दीदी पाहिजे ते.
ती मी रडायला लागली.
दादा पाहिजे का दिदी?
हे गोळ्याला मारते, काय पाहिजे सांगते.
दिदी बघ हे दिदी म्हणतीय.
परी पाहिजे होती, परी सारखी दिदी पाहिजे होती.
अरे दादा नको का?
अरे ना कशा पाहिजे पाहिजे दीदी, का पाहिजे तुला?
नको. मग घरात तिचं राज्य चाललं पाहिजे ना. दादा आल्यावर दादा बारका असला तरी रपक टाकतोय या.
रक्त टाकला असेल टपाक टपाक काय ना.
पण दादा येणार नाही, तू टेन्शन घेऊ नको.
हो हो म्हणते तिनं पण.
काळजी घे. झोप, आम्ही काय करतो, जातो, जाऊन येऊ आपण, चला हॉटेलवर अजून तिथं इकडं पण जाऊया, ते बघूया काय होतं रिपोर्ट.
या काय आणि डॉक्टर जाऊन येऊ चला. हे आलो पूजा, मग आम्ही जाऊ ना.
येतो आम्ही जाऊ.
हा चल.
बस वाटलं सर तुम्ही.